नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV NEWS आपले स्वागत. नगर तालुक्यात दुष्काळी परिस्थिती असताना तातडीने उपाययोजना करून जनावरांसाठी चारा छावणी सुरू करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी जोरदार निदर्शने करून सरकारच्या धोरणांचा निषेध नोंदवला. नगर तालुक्यात दुष्काळी परिस्थिती असताना तातडीने उपाययोजना करून जनावरांसाठी चारा छावणी सुरू करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी जोरदार निदर्शने करून सरकारच्या धोरणांचा निषेध नोंदवला. नगर तालुक्यामध्ये अत्यल्प पर्जन्यवृष्टी झाल्याने दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. दुबार पेरणीसुद्धा वाया गेलेली असताना शेतकरी अत्यंत अडचणीच्या परिस्थितीमध्ये आहे. नगर तालुक्यांमध्ये असणारे छोटे मोठे तलाव, बंधारे, विहिरी आदी पाण्याचे स्रोत कोरडे पडले आहेत. शेतीला जोडधंदा म्हणून असलेला दुग्ध व्यवसाय जनावरांसाठी चारा आणि पाणी नसल्यामुळे अडचणीत आला आहे. शेतकऱ्यांपुढे पशुधन वाचवण्याचे सर्वात मोठे संकट उभे राहिले असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
नगर तालुक्यामध्ये चारा छावण्या चालू, नगर तालुक्यामध्ये चारा डेपो चालू. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
या ठिकाणी त्या त्यांच्या लिस्टवर होता, परंतु नगर तालुक्यामध्ये ज्या उपाययोजना राबायला पाहिजे, कारण नगर तालुका दुष्काळी तालुका आहे. नगर तालुक्याला कुठलंही कॅनलचं पाणी नाही, कुठलंही पाटबंधाऱ्याचं पाणी नाही. नगर तालुक्याला जे छोटे मोठे तलाव आहेत त्याच्यावर नगर तालुक्याचं शेतकऱ्यांचं जीवनमान अवलंबून असतं आणि त्याप्रमाणे नगर तालुक्यामध्ये कुठेही आत्ता सध्या कुठल्याही तलावामध्ये पाणी नाही, कुठल्याही तळ्यामध्ये पाणी नाही आणि त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना जी प्रामुख्याने अडचण आहे की प्रत्येकाच्या दावणीला या ठिकाणी जनावरं आहेत. प्रत्येकाच्या आपल्या नगर तालुक्यामधील शेतकऱ्यांचा जोडधंदा म्हणून या ठिकाणी दूध धंद्याला पाहिलं जातं आणि तो दूध धंदा या ठिकाणी आमच्या गायी असतील, म्हशी असतील, त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या दावणीला आहेत. आणि अशी अडचण निर्माण झाली आहे की शेतकऱ्यांना त्या जनावरांना चारा घालायचा की स्वतःच्या पोटा स्वतःला या ठिकाणी जीवन जगायचं कसं, कशा प्रकारे जगायचं, या सगळ्या अडचणी शेतकऱ्याला निर्माण झालेल्या आहेत. पर्जन्यवृष्टी अतिशय कमी, त्यांना कुठल्याही पाण्याचा स्रोत नाही आणि अशा कालखंडामध्ये एक योग्य विचार करणारं सरकार असलं पाहिजे. ज्या कालखंडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पार्टी सरकार होतं त्यावेळेस शेतकऱ्यांना पण कळत नव्हतं की कुठले विमे कधी आले. गारपिटीचा विमा असेल तो सरसकट, या ठिकाणी बोंडअळीचा विमा असेल तो सरसकट, म्हणजे त्यावेळेस शेतकरी हा सुखी होता. दुष्काळ जरी असला तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कालखंडामध्ये शेतकरी सुखी होता की बुवा शे सरकारला जाण होती की बुवा शेतकऱ्याला आता कुठला विमा दिला पाहिजे, कुठल्या परिस्थितीत शेतकऱ्यांना काय अनुदान दिलं पाहिजे, हे सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काँग्रेस आघाडीच्या कालखंडामध्ये होतं, परंतु या सरकारला कसली जाण राहिलेली नाही. आमच्या मायबाप शेतकऱ्याला कुठंतरी न्याय भेटल. तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे, शेतकरी राजा तुरे जगाचा पोशिंदा, तुझं पाठीवरी पोट आणि आईत खाऊच्या घरामध्ये वा वाहतात दया दुधाचे लोट. तशी परिस्थिती आज या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं माझी सर्व पत्रकार बंधूंना, सर्व चॅनलवाल्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त या प्रश्नासंदर्भात आपण आवाज उठवावा आणि नगर तालुक्यामध्ये चावण्या छावण्या चालू करण्यासंदर्भात, चारा डेपो चालू करण्यासंदर्भात पेपरच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रकारे आम्हाला सहकार्य करावं एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी नगर तालुक्यामध्ये जो दुष्काळ आहे त्या दुष्काळातल्या ज्या विशेष प्रकारच्या मागण्या आहेत या मागण्याचं खरं तर निवेदन आपल्याला या ठिकाणी दिलं जाणार आहे. या मागील बोर्डवर काय मागण्या आहेत या मागण्याचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. राज्य शासन असेल आणि राज्य शासनाचं अंमलबजावणी करणारे हे जिल्हाधिकारी कार्यालय असेल, खरं तर जिल्हाधिकाऱ्यांचं काम आहे. शासनाने जर एखादी घोषणा केली तर त्याची अंमलबजावणी करण्याचं काम या जिल्हाधिकाऱ्याचं असतं. शासनाकडून आदेश प्राप्त झाला नसेल तर ते आदेश मिळवण्याचं काम सुद्धा या अधिकाधिक वर्गाचं असतं. परंतु आज नगर शहरामध्ये असेल किंवा बऱ्याच भागामध्ये असेल तुम्हाला अशा प्रकारचे चित्र मिळत दिसतंय की फक्त शासन घोषणा करतं परंतु प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी करत नाही. मग ते विद्यार्थ्यांची फी माफीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या कर्ज माफीचा प्रश्न असेल, दुधाला दिलेल्या अनुदानाचा प्रश्न असेल किंवा साहजिकच शेतमाला दिलेल्या हमी भावाचा प्रश्न असेल, फक्त घोषणा करण्याचं काम हे सरकार करतंय. म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आमच्या ग्रामीण भागातून आलेले इथं राष्ट्रवादी सर्व कार्यकर्ते असेल, या ठिकाणी आमच्याकडे आलेले शेतकरी बंधू असेल, या सर्वांच्या वतीने मी या महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी निषेध करतो आणि साहजिकच सरकारने शेतकऱ्यांच्या बाबत योग्य तो निर्णय घ्यावा, कारण लवकरच आता लोकसभा होणार आहे. लोकसभेची आचारसंहिता सुद्धा या ठिकाणी लवकर लागू होईल. जर आचारसंहिता लागू झाली की पुन्हा एकदा सरकार हात वर करायला सरकार मोकळं होईल. म्हणून आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर सरकारने या मागण्या पूर्ण कराव्यात आणि आमच्या ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करत आहे. खरं तर आज या ठिकाणी ग्रामीण भागाचा हा प्रश्न आहे. मी या ठिकाणी शहरी भागातून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व करत आहे, परंतु तरीसुद्धा आमच्या शहरी भागातील आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असतील, संग्रामभैया जगताप असतील किंवा जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुण काका जगताप असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या शहराचे ज्येष्ठ नेते आदरणीय दादा कोळपकर असतील, यांचा जन्म हा तर ग्रामीण भागातला झालेला आहे. ग्रामीण भागातून ही मंडळी सगळी शहरी भागात आलेली आहे. म्हणून या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी या सरकारचा निषेध करतो आणि सरकारचे डोळे उघडावे अशा प्रकारची सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
जनावर आणून बांधणार आम्ही आठ दिवसातच आणणार ते.
आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पक्षाच्या वतीने व आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे चारा छावण्या स- व विद्यार्थ्यांची फी एक वर्ष फी माफ जर नाही झाली तर याच्या पुढं आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन सगळे विद्यार्थी जिल्हाभरात आम्ही करू सगळे मिळून.
या आंदोलनात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गजानन भांडवलकर, गहिनीनाथ दरेकर, प्राध्यापक माणिक विधाते, पापामिया पटेल, अशोक कोकाटे, अनिल नरवडे, सागर वाळुंज, वैभव म्हस्के, तुकाराम भापकर, दास फुलारी, अशोक शिंदे, किशोर रोहकले, शरद वाकळे, राहुल अल्हाट, शरद कोतकर, दत्ता काळे, लहू कराळे, भाऊ शिंदे, पाराजी चितळकर, प्रकाश पोटे, अंकुश काळे आदींसह नगर तालुक्यातील शेतकरी सहभागी झाले होते. प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.